आणि या क्षणाची एक मोठी बातमी येते, एक धमकी मिळाली आहे एअरपोर्ट अथॉरिटीला की एअर इंडियाच्या विमानाला हायजॅक करण्याची धमकी मिळाली आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, एअर इंडियाचं विमान हायजॅक करण्याची मुंबई एअर कंट्रोल रूमला एक निनावी फोन आला आणि त्यातनं ही धमकी देण्यात आली आहे. एअर इंडियाचं विमान हायजॅक करण्याची धमकी मागील काही दिवसातील दहशतवादी घडामोडी पाहता या धमकीला अत्यंत गांभीर्यानं घेतलं जात आहे आणि धमकीनंतर आता आवश्यक तपासणी सुरू झाली आहे. ब्रिजभान जयस्वाल आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. ब्रिजभान, काय माहिती आहे, एअर इंडियाचं विमान हायजॅक करण्याची धमकी आहे, निनावी फोन आलाय, किती गांभीर्यानं पाहिलं जातं या धमकीकडे?
मुंबईचे जो आंतरराष्ट्रीय कंट्रोल रूम आहे त्याला एक एस एम एस आणि नंतर एक कॉल, त्या समोर व्यक्ती होता त्यांनी असं सांगितलं होतं की एअर इंडियाचं विमान हायजॅक केलं जाणार आहे किंवा करणार आहे. मात्र ह्या घटनेनंतर सध्या आपण पाहतोय की अतिरेकी कडे आणि त्या अनुषंगाने ह्याला गम आणि C I S F, crime branch आणि इतर जी यंत्रणा आहे ती सज्ज झालेली आहे. एअरपोर्टवरती जी आहे ती कोण आहे?
नक्कीच आपण बघतोय आपल्या आवाजात व्यत्यय येतोय, पण या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आहे एअर इंडियाचं विमान हायजॅक करण्याची धमकी, धमकीचा एस एम एस नंतर कॉल आणि या सगळ्यामुळे गांभीर्यानं तपासणी केली जाते प्रत्येक विमानाची, प्रत्येक प्रवाशाची.